मित्रांनो, आजचा बोध खूपच असा महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला गुरुच्या चरणाजवळ नक्कीच नेईल. गुरुदर्शन. श्री गुरुदेव, आज आपण पाहणार आहोत गुरुच्या कृपेने पत्रिकेतील मृत्यूचे गंडांतर टळले. गुरुच्या सानिध्याची कृपा किती अमर्याद असते. जन्मपत्रिकेतील लिहिलेले मृत्यू गंडांतरसुद्धा गुरुनामाच्या तेजासमोर टळून जाते. विराज त्या दिवशी शांतपणे गुरुदेवांच्या आश्रमात पोहोचला. मनात कुठलीही तक्रार नव्हती, कुठलीही भीती नव्हती. फक्त हृदयात तळाशी एकच विचार, माझे गुरुदेवांचा चेहरा पाहिला की मी वाचेन. आश्रमात प्रवेश करताना त्याच्या पायाखालची मातीसुद्धा जणू म्हणत होती, बाळा, तू योग्य ठिकाणी आलास. गुरुदेव दूर मंडपात ध्यान बस ध्यानाला बसले होते. त्यांच्या भोवती शांतता, जणू वेळ थांबली होती. विराज पुढे जात होता. प्रत्येक पावलाबरोबर त्याचे हृदय आणखी हलके होत होते. डोळ्यातले पाणी न कळत गळत होते, जसं एखादं ओसाड मनात पाऊस पडावा. तो गुरुदेवासमोर बसला. काही बोलायची त्याला गरज नव्हती. गुरुदेवाने आपली शांत, तेजस्वी नजर उघडली आणि विराजकडे पाहिले. त्या एका वा नजरेत किती प्रेम होते, किती करुणा होती, किती संरक्षण होते. जणू काय ते डोळे म्हणत होते, बाळा, तू माझा आहेस, मी तुला कधीच सोडणार नाही. विराजच्या शरीरात एकच थरार पसरला. त्याने गुरुदेवाच्या चरणावर आपले डोके ठेवले आणि त्या क्षणी त्याला जाणवले, जेथे मी आत्ता आहे तेथे मृत्यूचे सावट माझ्याकडे वळून पाहायलाही धजवत नाही. गुरुदेवांनी हळूच त्याचा हात विराजच्या डोक्यावरून फिरवला. तो स्पर्श इतका कोमल, इतका दैवी, इतका पवित्र की विराजच्या मनातील सगळी भीती, सगळं थरथराट क्षणात धुळीत मिसळला. गुरुदेवांच्या ओठावर हलकेसे स्मित हास्य आले. ते मंद आवाजात म्हणाले, बाळा, तुझ्या आयुष्याची दोरी आता माझ्या हातात आहे. काळजीची छाया तुझ्यापर्यंत पोचू शकत नाही. काळाची छाया तुझ्यापर्यंत पोचू शकत नाही. भिवू नकोस, मी आहे. विराजच्या गावातील एका साधा मुलाला असा शब्द दैव आधार मिळाला आणि त्या क्षणी त्याच्या जन्मपत्रिकेतील काळसर गंडांतर जणू वितळून गेले. त्या गुरु गुरुदर्शनाच्या त्या क्षणी विराजच्या संपूर्ण आयुष्य बदलले. त्याला कळले, कर्म कठीण असले तरी गुरुप्रेम कठीण नसते. मृत्यू जवळ येऊ शकतो, पण गुरुकृपेला ओलांडू शकत नाही. मित्रांनो, अशीच तुमच्यावर गुरुकृपा हो व्हायला पाहिजे असेल तर गुरूंची सेवा करा. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला कसा बोध वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि कमेंटमध्ये जय गुरुदेव बोलायला विसरू नका. श्री गुरुदेव.